अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, टाळ घोष कानी येती, ध्यानी विठ्ठलाची मूर्ती, पांडुरंगी न्हाले हो चंद्रभागा नीर, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. तर आपण आलेलो आहोत पंढरपूरला. तर चला, तुम्हाला सुद्धा मी विठू माऊली आणि पंढरपूर ह्या पावन क्षेत्राचे दर्शन घडवणार आहेत. तर आपण या नगरीला पंढरीपूर, पंढरपूर, पंढरी, पांडुरंगपूर, पंडरंगे, पांडुरंगवल्लभी अशा विविध नावाने आपण ओळखतो. त्या सावळ्या विठ्ठलाच्या पायरीला स्पर्श करायला सुद्धा तेवढेच भाग्य लागतात. हरी हे तीर्थ देवता आणि विठ्ठल हे क्षेत्र देवता असे म्हटले आहे. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर सर्वे कसे आहात? मस्त आहात ना? मस्तच असणार, कारण स्वामी महाराजांची कृपादृष्टी आशीर्वाद हा आपल्यावरती असतोच आणि असाच कायम राहावा ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आम्ही सकाळची 5:30 किंवा 6ची वेळ असेल तेव्हा सर्वेजण असे एकत्र आम्ही विठू माऊलीच्या दर्शनाला जात आहोत. आणि थंडीचे दिवस असल्यामुळे थोडं अंधार होतं, कारण 6, 6:30 वाजता तर थोडंसं अंधारलेलं असतं, उजाडलेलं नसतं. त्याच्यामुळे आम्ही आता रेडी होऊन जात आहोत. आणि जाता जाता आम्हाला ह्या मावशी दिसल्या. ह्या मावशी चहा बनवत होत्या. तर आम्ही इथे थांबून सर्वांनी चहा घेतलेला आहे. गुडाचा चहा होता, खूप छान अप्रतिम चहा होता. आणि थंडीच्या दिवसांवरती चहा भेटला तर खूप छान अशी स्फूर्ती आल्यासारखं वाटतं. तर सर्वांनी ते चहा घेतलेला आहे. लहान मुलांनी सुद्धा चहा घेतलेला आहे. एरवी आम्ही लहान मुलांना चहा देत नाही, पण थंडीचे दिवस असल्यामुळे थोडंसं चहा घेतल्याने बरं वाटतं, कारण सर्वांना सर्दी आणि खोकले झालेले होते. तर मुलांनाही आम्ही चहा दिलेला आहे. आणि चहा घेऊन झाल्यानंतर आम्ही परत आमच्या वाटचालीला निघालो, म्हणजे विठू माऊलीला भेटायला चाललेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता, हे जी गल्ली आहे इथे सर्व जुनी घरं होती, दगडी बांधकाम केलेली घरं होती. आणि संत जनाबाई किंवा नामदेव यांच्या काळची ही घरं मला दिसली असं, कारण खूप जुनी आणि पूर्व प्राचीन ज्या काळामध्ये घरं असायची तशी घरं तिथे मला दिसली. तर आम्ही आलेलो आहोत मंदिराच्या परिसरामध्ये. तर तुम्ही बघू शकता, हा मंदिराचा आजूबाजूचा पूर्ण परिसर आहे. इथे छान अशा दुकान लागलेले आहेत, इथे सर्व पूजा साहित्य मिळून जाते. तर आम्ही इथून विठू माऊलीसाठी तुळशी हार आणि फुलांचा हार घेतलेला आहे. सर्वांनी घेतली पूजा वगैरे आणि इथून पूजा घेऊन झाल्यानंतर आम्ही विठू माऊलीच्या दर्शनाला जाणार. युगे 28 विटेवरी, उभा कोण्याच्या सांगण्यावरी, आपण ते थोडक्यात जाणून घेऊया. सुमारे 28 युगांपूर्वी श्रीकृष्ण रुसलेली रुक्मिणी मातेला शोधण्यासाठी द्वारकेतून दिंडीरवनात आले होते. त्याचवेळी श्रीकृष्णाचा भक्त पुंडलिकाची आठवण झाली. ते त्यांना भेटण्यासाठी त्यांच्या आश्रमात आले, पण ते त्यावेळी त्यांच्या आई वडिलांची सेवा करीत होते. भक्त पुंडलिकाने मागे वळून पाहिलं तर साक्षात श्रीकृष्ण त्यांच्या दारी उभे होते. श्रीकृष्णाने पुंडलिकाला हाक मारली, मित्रा, सख्या, मी तुला भेटायला आलो आहे.
श्रीकृष्णाला पाहून भक्त पुंडलिकाला आनंद झाला. श्रीकृष्णाला भेटायला उठलो तर आई वडिलांची सेवा मध्ये खंड पडेल, जर देवाला भेटायला गेलो नाही तर देवाचा अपमान झाल्यासारखं वाटेल म्हणून पुंडलिकाने जवळच असलेली वीट देवापुढे ठेवली आणि कृष्णाला म्हणाला, देवा काही वेळ या विटेवर उभा राहा, आई वडिलांची सेवा झाली की मी आलोच. आई वडिलांची सेवा करून भक्त पुंडलिक श्रीकृष्णाजवळ आला आणि म्हणाला, देवा मला माफ कर, क्षमा कर, मी तुला माझ्यामुळे तुला ह्या विटेवर उभं राहावं लागलं आहे.
आणि श्रीकृष्ण.
कृष्ण म्हणाले, आई वडिलांची सेवा ही ईश्वर सेवेपेक्षा मोठी असते. तू जर सेवा सोडून आला असता तर मी कदाचित रागवलो असतो, पण मी तुझ्या मातृपितृभक्तीने प्रसन्न झालो आहे. त्यामुळे माझ्या भेटीला येण्याआधी सर्व भक्त तुझे स्मरण करून मगच माझं दर्शन घेतील. अशी विठ्ठू माऊलीची पंढरपूर येण्याची कथा आहे. तर आम्ही लाईनमध्ये लागलेलो आहोत आणि खूप अशी गर्दी होती, कारण दुसऱ्या दिवशी जी होती आषाढी एकादशी होती, त्याच्यामुळे भाविक भक्तही भरपूर प्रमाणे आलेले होते. आम्ही मुखदर्शन घेतलेलं आहे, आम्ही चरण दर्शन घेतलेलं नाही, कारण चरण दर्शन घेण्याला 17 ते 18 तास लागणार होते, त्याच्यामुळे शक्य नव्हतं, कारण लहान मुलं आमच्यासोबत होती. आम्ही चरण दर्शन घेऊन आमचं 2-3 तासामध्ये झालेलं आहे. आणि आतमध्ये आम्ही काहीही शूटिंग केलेलं नाहीये, कारण आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता, त्याच्यामुळे आम्ही शूट केलेलं नाहीये. आमचं दर्शन छान प्रकारे झालं, मनाला खूप आनंद झाला. दर्शन घेऊन आम्ही आलो. त्याच्यानंतर आम्ही इथे फुगड्या वगैरे खेळलेल्या आहेत सर्वांनी, लहानपासून तर मोठ्यांनी आम्ही सर्वांनी फुगड्या खेळलेल्या आहेत. आणि खूप असे लहान असताना फुगड्या खेळायचो, पण आता खूप वर्षानंतर आम्ही इथे फुगड्या खेळलो. तर थोडंसं मला गरगरल्यासारखं होत होतं, पण तर तुम्ही पाठीमागे बघू शकत असाल की गर्दी खूप होती, कारण दुसऱ्या दिवशी जी होती ती आषाढी एकादशी होती आणि आषाढी एकादशीला भाविक भक्त आपल्या विठू माऊलीला भेटण्यासाठी लांबून लांबून येत असतात. तर आम्ही पटकन म्हणजे आषाढी एकादशीच्या अगोदर दर्शन घेतलं. आषाढी एकादशीला आम्ही जर पंढरपूरला गेलो असतो तर आमचं दर्शन शक्यच झालं नसतं, कारण एवढी गर्दी होती आणि लहान मुलं आमच्यासोबत होते, तर त्यांनी दर्शनाला लाईनमध्ये लागणं एवढं शक्य नव्हतं, कारण लहान मुलं थोडंसं त्रास देतात. पण बरं झालं आम्ही आषाढी एकादशीच्या एक दिवस अगोदर आलो आणि छान प्रकारे आमचं दर्शन झालेलं आहे.
तर तुम्ही बघू शकता, आम्ही इथे आलेलो आहोत. तर इथे दिवे, समया, देवांच्या मूर्त्या, पंचधातूच्या पितळी अशा खूप साऱ्या वस्तू मिळत होत्या. तर इथून आम्ही दिवे घेतलेले आहेत आणि ही विठू माऊली आणि रुक्मणी आईची मूर्तीसुद्धा आम्ही इथून घेतलेली आहेत. इथे पॉलीरेक्झिन काय म्हणतात त्या मटेरियलच्या सुद्धा मूर्त्या होत्या. असं म्हणतात की आपल्या मंदिरामध्ये खूप जास्त देव नसावे, तेवढे थोडेसेच देव असावे, पण त्यांची पंचोपचार विधीने पूजा झाली पाहिजे. नाहीतर आपण काय करतो, जिथे जातो तिथून देव घेऊन येतो आणि घेऊन आल्यानंतर नुसते मंदिरामध्ये त्यांना विराजमान करून देतो, त्यांची सेवा वगैरे व्यवस्थित करत नाही. तर तसं करू नये. जेवढी पूजा आपल्याने होत असते तेवढेच देव आपल्या मंदिरामध्ये असावे. तर मी सुद्धा खरं सांगते, विठू माऊली आणि रुक्मिणी आईची मूर्ती घेऊ का नाही असा विचार करत होते, कारण माझ्याने त्यांची सेवा होईल का नाही असं माझ्या डोक्यामध्ये चालत होतं. पण मूर्ती घेतल्याशिवाय माझ्याने राहुलं गेलं नाही आणि मी मूर्ती घेतलेली आहे. पण त्यांची मी दर एकादशीला सेवा करत असते. घरी आल्यानंतर मी त्यांचा अभिषेक केला, त्यांना माझ्या मंदिरामध्ये विराजमान केलं आणि दर एकादशीला मी त्यांची व्यवस्थित अभिषेक करून त्यांची सेवा करत असते. तर असं म्हणतात की आपण ज्या क्षेत्रावरती गेलो, म्हणजे तीर्थक्षेत्रावरती गेलो, तिथून मूर्ती आणणं हे खूप शुभ मानलं जातं. तर मी इथून विठू माऊलीची मूर्ती घेतलेली आहे. खूप काही जास्त सामान आम्ही घेतलेलं नाही, कारण खूप जास्त ओव्हर प्राईस इथे सांगत होते. त्याच्यामुळे फक्त दिवे आणि मूर्त्या, म्हणजे मूर्ती पण त्याच फक्त विठू माऊली आणि रुक्मिणी आईची मूर्ती घेतलेली आहे. आणि मुलांसाठी काही थोडेसे खेळणे आणि काही मुलांनी वॉचेस वगैरे घेतल्या, त्यांच्यासाठी आम्ही ते घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता की खूप अशा दुकाने आहेत सर्वीकडे, पूर्ण गल्ली खूप मोठी अशी मंदिराचा परिसर आहे आणि आजूबाजूला दोघं साईडने दुकानं लागलेली आहेत. तर तुम्ही इथून कुठूनही घेऊ शकता. प्राईस त्यांची एकसारखीच ठरलेली असते, कारण आणि दिवे जे आहेत ते थोडेसे मला प्राइसी वाटले, कारण आपल्या इथे थोडेसे स्वस्त मिळालेले असते, तर थोडे महाग होते, पण क्वालिटी वगैरे खूप छान आहे त्या दिव्यांची, त्याच्यामुळे आम्ही घेतले इथून. आणि आपण जिथे जातो ना त्या ठिकाणून एक वस्तू तरी घेऊन यायची, कारण ती आपल्याला नेहमी लक्षात राहते. आपण जेव्हा तिला बघतो तेव्हा वाटतं की अरे आपण तिथे गेलो होतो तेव्हा आपण ही वस्तू आणली होती, म्हणून आठवण म्हणून तरी एक तरी वस्तू आपण जिथे फिरायला जातो तिथून घेऊन यायची. तर आम्हाला जाता जाता बघा ही दिंडी दिसलेली आहे, कारण उद्या म्हणजे तुम्हाला सांगितलंच मी मागे की आषाढी एकादशी आहे, त्याच्यामुळे भाविक भक्त बघा लांबून पायी चालत विठू माऊलीला भेटायला आलेले आहेत. आणि दिंडीमध्ये महिला, पुरुष आणि सर्व वयोगटाच्या व्यक्तींचा समावेश आहे, कारण विठू माऊलीला लहानपासून तर मोठ्यांपर्यंत भेटण्याची आतुरता असते. आणि खूप छान वाटलंय बघून की लहान मुलं सुद्धा दिंडीमध्ये असे छान त्यांचा सहभाग देत आहेत, तर बघून खूप छान वाटलं. कोणी डोक्यावरती तुळशी घेतलेली आहे, कोणी वीणा घेतलेला आहे, कोणी तबला घेतलेला आहे. तर अशा प्रकारे विठू माऊलीचं नामस्मरण करत करत इथपर्यंत ही लोक आलेली आहेत. तर सर्वांना जय हरी विठ्ठल.
जानोबा धरते का यांच्याकडे मागून? देतात ना.
मंदिरापासून 2 किलोमीटर अंतरावर विष्णुपद ठिकाण आहे. तर चला आपण ह्या ठिकाणाचे सुद्धा दर्शन घेऊया. ह्या ठिकाणाचे एक असं महत्त्व सांगितलेलं आहे की जेव्हा रुक्मिणी माता रुसून आल्या होत्या तेव्हा श्रीकृष्ण रुक्मिणी मातेला शोधण्यासाठी त्यांच्या गायींसोबत आलेल्या होत्या, तेव्हा ह्या दगडी शेळेवर गाई आणि श्रीकृष्ण भगवानचे ठसे उमटलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे गदा आणि विष्णू श्रीकृष्ण यांचे ठसे आहेत. त्याच्यानंतर आम्ही गेलो संत जनाबाई यांचा संसार बघण्यासाठी, म्हणजेच गोपाळपूर येथे. तर तुम्ही बघू शकता हे खूप प्राचीन मंदिर आहे. आणि इथली एक गोष्ट मला आवडलेली नाही आहे, जिथे आपण जातो तिथे ते पैसे मागतात आणि पैसे दिले नाही तर ते आपल्याला दर्शन घेऊ देत नाही. जनाबाईचा संसार असू दे, बाकी तिथे श्रीकृष्णाचं मंदिर असू दे, तिथे ते पैसे घेतल्याशिवाय आपल्याला जाऊ देत नाहीत. तर खूप चुकीचं आहे, तर असं करू नका प्लीज. तुम्ही ज्यांनी स्वतःहून पैसे दिले त्यांचे पैसे तुम्ही घ्या, ज्यांच्याकडे पैसे नाहीत तर ते तुम्हाला पैसे देणार कसे, कारण सर्वच काही श्रीमंत असतील किंवा चांगले असतील असं नाहीये. त्याच्यानंतर आम्ही आलो इस्कॉन टेम्पल म्हणजे राधा राणी यांच्या मंदिराला भेट देण्यासाठी. तर खूप अशी छान अशी आरती तिथे होणार होती, तर आम्ही आरतीसाठी तिथे थांबलो आणि खूप अशी सुंदर मनमोहक राधा राणी आणि श्रीकृष्ण यांची मूर्ती होती. तर बघून मनाला खूप शांत वाटलं. आणि इस्कॉन टेम्पलमध्ये तर खूप शांतता आणि मनाला प्रसन्न करणारं वातावरण असतं. तर तुम्ही बघू शकता किती छान अशी सजावट केलेली आहे. आणि पुढे तुम्हाला मी आरती ते ऐकवणार आहे, तर तुम्ही सुद्धा आनंद घ्या राधा राणी यांच्या आरतीचा.
यमुना तट चर गोपी वसन हर, यमुना तट चर गोपी वसन हर, रास रसिक कृपा.
आरती वगैरे करून झाली, प्रसाद वगैरे घेतला आणि बाहेर आम्ही आलो तर बघा किती सुंदर अशी रांगोळी काढलेली होती राधा राणी आणि श्रीकृष्ण यांच्या स्वागतासाठी. तर खूप छान रांगोळी होती. त्याच्यानंतर आम्ही आलो चंद्रभागेला भेटण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता की चंद्रभागेचं जे पाणी आहे ते सुद्धा कमी झालेलं आहे. तर नदीमध्ये कचरा, पॉलिथिन्स बॅग, चपला, पूजेची सामग्री असं सर्व टाकलेलं असतं. तर असं टाकू नये, कारण की त्याच्याने काय होतं, आपलं पाणी जे आहे ते दूषित तर होतच होतं आणि आपल्या निसर्गाचं जे आहे ते सुद्धा हानी होत असते. कारण निसर्गापासूनच आपण बनलेलो आहोत. जर निसर्ग सुरक्षित राहणार नाही तर आपण कुठून सुरक्षित राहणार आहोत? जर आपण निसर्गाला जपलो तर निसर्गसुद्धा आपल्याला जपून ठेवेल. आणि मुलांनी पाण्यामध्ये खूप एन्जॉय केलं, त्यांनी आंघोळ वगैरे केली. आणि त्याच्यानंतर आम्ही इथे महादेवाची पिंड नदी किनारी बनवलेली आहे. जी वाळू असते ना आपली नदीमधली, तीच वाळूची आम्ही महादेवाची पिंड इथे बनवलेली आहे. त्यांची जी पंचोपचार पूजा केलेली आहे सर्वांनी. पूजा करून झाल्यानंतर आरती वगैरे केली, चंद्रभागेची आरती केली आणि चंद्रभागेची आम्ही ओटी भरली सर्वांनी, कारण आपल्या घरी जे कोणी श्री येते त्याची आपण ओटी भरत असतो. त्याचप्रमाणे चंद्रभागा ही श्री आहे आणि आम्ही त्यांची ओटी भरली, कारण ही प्रथा पूर्वीपासून चालत आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता ह्या वाती ज्या आहेत त्या आम्ही घरून आणलेल्या होत्या. तर आम्ही इथे सर्वांनी लावलेल्या आणि ह्या वातींनी आम्ही चंद्रभागेची आरती केलेली आहे. आरती करून झाल्यानंतर आम्ही वरती गेलो, म्हणजे तिथे रुक्मिणी मातेचं मंदिर आहे, तिथे आम्ही गेलो आणि तिथे सर्वांनी बांगड्या भरल्या, कारण पंढरपूर हे माहेरघर म्हटलं जातं आणि इथे बांगड्या भरण्याचं खूप महत्त्व आहे. तर माझ्याने जेवढं काही शूट झालं तेवढं मी शूट केलेलं आहे, कारण असं की जर सर्व ठिकाणी मी कॅमेरा घेऊन शूट करत बसले असते तर मला त्या गोष्टींचा आनंद घेता आला नसता. त्याच्यामुळे जेवढं शूट झालं, तेवढं शक्य झालं तेवढं मी शूट केलेलं आहे. आणि तुम्हाला काही बोलताना सांगताना चुकीचं झालं असेल तर ते माझं आणि जे चांगलं असेल ते देवाचं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सर्वांनी जय हरी विठ्ठल लिहायला विसरू नका. बाय.